भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती लोणावळ्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती Maval, Republican Party of India व भारतीय बौद्ध महासभा यांच्या नियोजनाखाली दिनांक 13 एप्रिल ते 16 एप्रिल या दरम्यान जयंती सोहळा संपन्न होत असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सभा घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मानवंदना देण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टीचे पुणे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, उपाध्यक्ष संजय अडसुळे, तालुका अध्यक्ष अशोक गायकवाड, तालुका सरचिटणीस नारायण भालेराव, नगरसेवक दिलीप दामोदरे, अशोक सरवदे, विजय जाधव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मरक्षित जाधव यांनी केले, तर प्रास्ताविक गणेश गायकवाड यांनी केले. जयंतीनिमित्त लोणावळा बाजारपेठेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मावळचे आमदार संजय उर्फ बाळा भेगडे, पंचायत समिती सभापती गुलाबराव म्हाळसकर, नगरसेवक बाळासाहेब जाधव, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, महिला आघाडी सदस्या यमुना साळवे, मालन बनसोडे, जयश्री साळवे, संतोष कदम, रवींद्र गायकवाड, नागेश ओवाळ, अमर चौरे, प्रफुल्ल भालेराव, सुनील यादव, धनंजय भालेराव, महेंद्र चव्हाण, विकास गायकवाड, नागेश ओव्हाळ, महेंद्र वंजारी, राजू देसाई, किसन आहिरे, वसंत सोनवणे, संजय डोळस, जयश्री सदावर्ते, उषा जाधव, जयश्री जाधव, ललिता ओव्हाळे इत्यादी अनेक कार्यकर्ते या मिरवणुकीत सहभागी झाले होते. पाहूयात या मिरवणुकीची ही काही क्षणचित्रे.
देशाचा माझ्या तिरंगा बेट्या, देशाचा माझ्या तिरंगा बेट्या, अभिमानानं फडकणार. ए 14 एप्रिलला माझ्या भीमाच्या रूपात वाघ येणार. 14 एप्रिलला माझ्या भीमाच्या रूपात वाघ येणार.
लिहून कायदा केला या फायदा दिनदुबळ्या ह्या जनतेचा. बाबासाहेब विचार आहे संघर्ष आणि समतेचा. लिहून कायदा केला या फायदा दिनदुबळ्या ह्या जनतेचा. बाबासाहेब विचार आहे संघर्ष आणि समतेचा. स्वाभिमानी जय भीम नारा साऱ्या देशात घुमवणार. ए 14 एप्रिलला माझ्या भीमाच्या रूपात वाघ येणार. 14 एप्रिलला माझ्या भीमाच्या रूपात वाघ येणार.
भीत नाही आम्ही आता कुणाच्या बाला, रोखून या दाबा तुम्ही आता आम्हाला. भीत नाही आम्ही आता कुणाच्या बाला, रोखून या दाबा तुम्ही आता आम्हाला. भीमाच्या कार्याचं भीमाच्या शौर्याचं, भीमाच्या कार्याचं भीमाच्या शौर्याचं गाणं हे वाजवू रिमिक्स, आता गाणं हे वाजवू रिमिक्स. साऱ्या जगात, साऱ्या जगात, साऱ्या जगात जल्लोष फिक्स, जयंती 126. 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 आता साऱ्या जगी भीमनामाचा जयघोष गाज बाज, 10 हत्तीच अंगात जोश आज. कमी नाही आम्हाला सांगतोय तुम्हाला, कमी नाही आम्हाला सांगतोय तुम्हाला. भीत नाही घ्यायला रिस्क, आम्ही भीत नाही घ्यायला रिस्क. साऱ्या जगात, साऱ्या जगात, जगात जल्लोष फिक्स, जयंती 126. साऱ्या जगात जल्लोष फिक्स, जयंती 126. साऱ्या जगात जल्लोष फिक्स, जयंती 126.